नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्व लोकनृत्य पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण M P S C, police भरती, railway, S S C, bank आणि डिफेन्स या परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांचा समावेश केलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, गोटीपुवा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ओडिशा. गोटीपुवा हे लोकनृत्य ओडिशा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक दोन, घंटा मर्दाळा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आंध्र प्रदेश. घंटा मर्दाळा हे लोकनृत्य आंध्र प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक तीन, गिरडा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मध्य प्रदेश. गिरडा हे लोकनृत्य मध्य प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चार, खुल्लम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मिझोराम. खुल्लम हे लोकनृत्य मिझोराम या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पाच, भारतात किती शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याला स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आठ. भारतात एकूण आठ शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत. ते शास्त्रीय नृत्य प्रकार कोणकोणते आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. भरतनाट्यम तमिळनाडू, कथक उत्तर प्रदेश, कथकली केरळ, मोहिनीअट्टम केरळ, ओडिसी ओडिशा, सात्रिया आसाम, मणिपुरी मणिपूर आणि कुचिपुडी आंध्र प्रदेश. अशा प्रकारे भारतात आठ शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक सहा, हिमाचल प्रदेशात खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार लोकप्रिय आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नाटी. हिमाचल प्रदेशात नाटी हा नृत्य प्रकार लोकप्रिय आहे. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते लोकनृत्य एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाल घेऊन साजरे केले जाते? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पाईका. पाईका हे लोकनृत्य या लोकनृत्यामध्ये एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाल घेऊन साजरे केले जाते.
प्रश्न क्रमांक आठ, रौफ हे कोणत्या ठिकाणाचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जम्मू काश्मीर. रौफ हे लोकनृत्य जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे आहे. प्रश्न क्रमांक नऊ, गोटीपुवा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओडिशा. गोटीपुवा हे लोकनृत्य ओडिशा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक दहा, लांबी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक. लांबी हे लोकनृत्य कर्नाटक या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणते ओडिशाचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे? अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रंगाबाती. रंगाबाती हे लोकनृत्य ओडिशाचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक बारा, रेंगमा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागालँड. नागालँडमध्ये रेंगमा हे लोकनृत्य प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक तेरा, झौरा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश. झौरा हे लोकनृत्य उत्तर प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चौदा, लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य महाराष्ट्र या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, नौटंकी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश. नौटंकी हे लोकनृत्य उत्तर प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सोळा, थय्यम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, केरळ. थय्यम हे लोकनृत्य केरळ या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सतरा, छपैली हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिमाचल प्रदेश. छपैली हे लोकनृत्य हिमाचल प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अठरा, गरबा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गुजरात. गरबा हे लोकनृत्य गुजरात या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस, पंथी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए छत्तीसगड. पंथी हे लोकनृत्य छत्तीसगड या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक वीस, कर्मा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन ए छत्तीसगड आणि ऑप्शन बी झारखंड या दोन्ही राज्यांमध्ये कर्मा हे लोकनृत्य प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, शैला हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए छत्तीसगड. छत्तीसगड राज्यामध्ये शैला हे लोकनृत्य प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बावीस, सरहुल हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? बावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झारखंड. सरहुल हे लोकनृत्य झारखंड या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, फुगडी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? तेविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोवा. फुगडी हे लोकनृत्य गोवा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, सुईसिनी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चोवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राजस्थान. सुईसिनी हे लोकनृत्य राजस्थान या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, जाटरा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बिहार. जाटरा हे लोकनृत्य बिहार या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, घुमर हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सव्वीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राजस्थान. घुमर हे लोकनृत्य राजस्थान या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कीर्तन हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पश्चिम बंगाल. कीर्तन हे लोकनृत्य पश्चिम बंगाल या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, बांबू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मेघालय. बांबू हे लोकनृत्य मेघालय या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, तरंगमेल हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकोणतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोवा. तरंगमेल हे लोकनृत्य गोवा या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक तीस, दोन हजार पंधरामध्ये खालीलपैकी कोणत्या लोकनृत्याने भारताने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये प्रवेश केला आहे? तिसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नाटी. दोन हजार पंधरामध्ये नाटी या लोकनृत्याने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणते लोकनृत्य झारखंड राज्यातील जमातींशी संबंधित आहे? एकतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुंडारी नृत्य. मुंडारी नृत्य हे झारखंड राज्यातील जमातींशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, माच हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? बत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. माच हे लोकनृत्य मध्य प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, ओडिशातील लोकनृत्य रणपामध्ये कोणत्या देवाचे अभिनय केले जाते? तेहतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कृष्ण. ओडिशातील लोकनृत्य रणपामध्ये कृष्ण या देवाचे अभिनय केले जाते. प्रश्न क्रमांक चौतीस, नटपूजा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चौतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आसाम. नटपूजा हे लोकनृत्य आसाम या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, सिक्कीमच्या लोकांचे कुलदैवत असलेल्या कांचनजंगाच्या सन्मानार्थ खालीलपैकी कोणते सामूहिक लोकनृत्य साजरे केले जाते? पस्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चूफाट. सिक्कीमच्या लोकांचे कुलदैवत असलेल्या कांचनजंगाच्या सन्मानार्थ चूफाट हे सामूहिक लोकनृत्य साजरे केले जाते. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणते लोकनृत्य आसाममधील चहा जमाती सादर करतात? छत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, झुमूर. झुमूर हे लोकनृत्य आसाममधील चहा जमाती सादर करतात. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक अवश्य लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. लाईक आणि सबस्क्राईब केल्याने क्रिएटरला एक मोटिवेशन मिळत असतो. प्रश्न क्रमांक सदोतीस, भांगडा आणि गिद्दा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सदोतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंजाब. भांगडा आणि गिद्दा हे लोकनृत्य पंजाब या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस, लीम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अडतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नागालँड. लीम हे लोकनृत्य नागालँड या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न कितीतरी वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न आहे, छोटा नागपूर पठाराचे संबंध कोणत्या लोकनृत्याशी आहे? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंडारी. छोटा नागपूर पठाराचे संबंध मुंडारी या लोकनृत्याशी आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, भवाई हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजस्थान. भवाई हे लोकनृत्य राजस्थान या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, अलकप हा झारखंड आणि कोणत्या राज्याच्या काही भागात प्रचलित असलेला ग्रामीण नृत्य नाटकाचा कार्यक्रम आहे? एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पश्चिम बंगाल. अलकफ हा झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यांच्या काही भागात प्रचलित असलेला ग्रामीण नृत्य नाटकाचा कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, धंगरी गाजा हे पारंपरिक लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. धंगरी गाजा हे पारंपरिक लोकनृत्य महाराष्ट्र या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खैता हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? त्रेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागालँड. खैता हे लोकनृत्य नागालँड या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, दांडिया हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गुजरात. दांडिया हे लोकनृत्य गुजरात या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कावडी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तमिळनाडू. कावडी हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, दिवारी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सेहेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मध्य प्रदेश. दिवारी हे लोकनृत्य मध्य प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, ग्रीडा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मध्य प्रदेश. ग्रीडा हे लोकनृत्य मध्य प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, झकोलिया हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गुजरात. झकोलिया हे लोकनृत्य गुजरात या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भद्रकवी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केरळ. भद्रकवी हे लोकनृत्य केरळ या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, यक्षगान हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्नाटक. यक्षगान हे लोकनृत्य कर्नाटक या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आसाम. बिहू हे लोकनृत्य आसाम या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, काई सिलबट्टम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? बावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. काई सिलबट्टम हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, चेरव हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? त्रेपन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मिझोराम. चेरव हे लोकनृत्य मिझोराम या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न, कूड हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चोपन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जम्मू काश्मीर. कूड हे लोकनृत्य जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, सवारी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पंचावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओडिशा. सवारी हे लोकनृत्य ओडिशा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक छप्पन्न, केदोहोह हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? छप्पन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व, म्हणजेच option A Assam, option B Manipur आणि ऑप्शन सी नागालँड या तिघांही राज्यांमध्ये केदोहोह हे लोकनृत्य साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, लास्या हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सत्तावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गुजरात. लास्या हे लोकनृत्य गुजरात या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, कजरी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अठ्ठावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उत्तर प्रदेश. कजरी हे लोकनृत्य उत्तर प्रदेश या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक एकोणसाठ, हिकत हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकोणसाठाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जम्मू काश्मीर. हिकत हे लोकनृत्य जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील आहे. प्रश्न क्रमांक साठ, दंडानटा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? साठाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओडिशा. दंडानटा हे लोकनृत्य ओडिशा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट, कुजिता हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक. कुजिता हे लोकनृत्य कर्नाटक या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक बासष्ट, गोडो हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? बासष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. गोडो हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, गंभीरा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? त्रेसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पश्चिम बंगाल. गंभीरा हे लोकनृत्य पश्चिम बंगाल या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, किकली हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चौसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंजाब. किकली हे लोकनृत्य पंजाब या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पासष्ट, करगा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पासष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक. करगा हे लोकनृत्य कर्नाटक या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, रोना हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सहासष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मध्य प्रदेश. रोना हे लोकनृत्य मध्य प्रदेश या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, संचार हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सदुसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ओडिशा. संचार हे लोकनृत्य ओडिशा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, कारागट्टम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अडुसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. कारागट्टम हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, रासलीला हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकोणसत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गुजरात. रासलीला हे लोकनृत्य गुजरात या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक सत्तर, दहीकला हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. दहीकला हे लोकनृत्य महाराष्ट्र या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, करगा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकाहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक. करगा हे लोकनृत्य कर्नाटक या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक बहात्तर, कुंभी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? बहात्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. कुंभी हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, माघा हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? त्र्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बिहार. माघा हे लोकनृत्य बिहार या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, गरुड वाहन हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चौऱ्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओडिशा. गरुड वाहन हे लोकनृत्य ओडिशा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, डागला हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पंच्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. डागला हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक शहात्तर, टपाडी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? शहात्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. टपाडी हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, चाकरी भारवा गीत हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सत्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जम्मू काश्मीर. चाकरी भारवा गीत हे जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, जटाजटीन हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अठ्ठ्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बिहार. जटाजटीन हे लोकनृत्य बिहार या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, मौनी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकोणऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. मौनी हे लोकनृत्य महाराष्ट्र या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक ऐंशी, कारागम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? ऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. कारागम हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, घमान हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एक्क्याऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंजाब. घमान हे लोकनृत्य पंजाब या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, छाऊ हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? ब्याऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओडिशा. छाऊ हे लोकनृत्य ओडिशा या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याला सुद्धा स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. पाली हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? त्र्याऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. पाली हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, काठी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चौऱ्याऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पश्चिम बंगाल. काठी हे लोकनृत्य पश्चिम बंगाल या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, वैशाख हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पंच्याऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आसाम. वैशाख हे लोकनृत्य आसाम या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, जटजारीन हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? शहाऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झारखंड. जटजारीन हे लोकनृत्य झारखंड या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, कुटियट्टम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? सत्याऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केरळ. कुटियट्टम हे लोकनृत्य केरळ या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, जया हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? अठ्ठ्याऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पश्चिम बंगाल. जया हे लोकनृत्य पश्चिम बंगाल या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, बोई साजू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एकोणनव्वदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पश्चिम बंगाल. बोई साजू हे लोकनृत्य पश्चिम बंगाल या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक नव्वद, भगोरिया हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? नव्वदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए छत्तीसगड. भगोरिया हे लोकनृत्य छत्तीसगड या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, कोडवास हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? एक्क्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक. कोडवास हे लोकनृत्य कर्नाटक या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, नागा नृत्य राखल हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? ब्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आसाम. नागा नृत्य राखल हे लोकनृत्य आसाम या राज्यातील आहे.
प्रश्न क्रमांक त्र्याण्णव अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याला सुद्धा स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. प्रश्न आहे, पाईका हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? त्र्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झारखंड. पाईका हे लोकनृत्य झारखंड या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, उम्मट आट हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? चौऱ्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्नाटक. उम्मट आट हे लोकनृत्य कर्नाटक या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, कुम्मी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पंच्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तमिळनाडू. कुम्मी हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक शहाण्णव, कोलाटम हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? शहाण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तमिळनाडू. कोलाटम हे लोकनृत्य तमिळनाडू या राज्यातील आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण तब्बल शहाण्णव प्रश्न पाहिलेले आहोत. या व्हिडिओमध्ये जे जे तुम्हाला लोकनृत्य घेतलेले आहेत ते कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये घेण्यात आलेलं आहे. तसेच तुमच्यासाठी एक खास प्रश्न ठेवलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न प्रश्न आहे, बाऊल हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत option A Karnataka, option B Kerala, option C Madhya Pradesh, option D Paschim Bengal. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.